आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. संगमनेर तालुक्यातील वडगाव पान पेट्रोल पंपावर झालेल्या मारहाणीत दोघे जण जखमी झालेत. रविवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास रायते वाघापूर येथील प्रवीण बाळासाहेब यादव हे पेट्रोल पंपावर डिझेल टाकण्यासाठी आले होते. त्यांनी 500 रुपयांचं डिझेल टाकलं आणि ऑनलाईन पेमेंट करताना चुकून 1000 रुपयांचं पेमेंट केलं. तर हे न पाहताच यादव हे त्या ठिकाणावरून निघून गेले. नंतर रात्री त्यांच्या हा प्रकार लक्षात आला. त्यानंतर त्यांनी रात्री 11:30 वाजता पेट्रोल पंपाकडे धाव घेतली आणि तिथं जाऊन जास्त केलेल्या पैशांची मागणी केली. त्यातून तिथे वाद झाला. पेट्रोल पंपावरील कामगार प्रमोद कुलकर्णी आणि प्रवीण यादव यांच्यामध्ये हाणामारी झाली. तर प्रवीण यादव यामध्ये जखमी झालेत. त्यांच्यावर कुटे हॉस्पिटल या ठिकाणी उपचार सुरू आहेत. ही हाणामारी सोडवण्यासाठी आलेला दुसरा कामगार राजू पकळे याला देखील या गाडीतील महिलांनी मारहाण केली. या मारहाणीत प्रवीण यादव यांना चावा घेऊन बोट तोडलं, तर त्या जखमीवर देखील दवाखान्यात उपचार सुरू आहेत.
मी शनिवारी रात्री 7:30 वाजता तळेगाव फाट्यावरील पंपावर डिझेल भरायला गेलो होतो. तिथं माझं डबल ट्रान्झॅक्शन झालं. डिझेल 500चं भरलं, त्याला 1000 रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालं. ते मला गडबडीत लक्षात नाही आलं. मी कार्यक्रमाला निघून गेलो. येताना पुन्हा आल्यानंतर मी त्याला विचारलं की माझं तुला डबल पैसे आलेत म्हणून. मग मी माझी बँक स्टेटमेंट पण त्याला दाखवली आणि त्यांनी त्याच्या सिस्टमला ते चेक केलं तर तिथं डबल ट्रान्झॅक्शन दिसत होतं. पण त्यांनी काय सांगितलं, ती तुमची चुकी आहे, याचा भुर्दंडही तुम्हालाच होईल, मी पैसे रिटर्न देऊ शकत नाही. याच्यावरून आमचं बोलण्यामधून थोडंसं वाद झाले. तिथं आई गाडीत होती, आई खाली उतरली. आई त्याला पैसे द्यायला मागणी केली. त्याने आईला थोडीशी अशी धक्काबुक्की केली. ते मला सहन न झाल्यामुळं मी पण त्याला लोटलं, पंपावरच्या कर्मचाऱ्याला. तर त्यांनी जवळ रिकामा पाण्याचा जार जो होता तो उचलून माझ्या डोक्यात टाकला. मी तो जार त्याच्याकडून हिसकून घेतला आणि त्याला धक्का दिला पुन्हा. तर त्याला धक्का दिल्यानंतर तिथं दुसरा कर्मचारी होता, तो आला आणि त्यांनी मला धक्का दिला. मी खाली पडलो. खाली पडल्यानंतर त्यांनी मला इथं गालाला चावा घेतला. मी त्याला प्रतिकार केल्यानंतर त्यांनी इथून सोडलं आणि इथं खांद्याला चावा घेतला, गंभीर चावा घेतला. त्याच्यानंतर तो दुसरा कर्मचारी जो होता सुरुवातीला ज्याने मला मारलं होतं तो खोरं घेऊन आला तिथून पंपावरून, लोखंडी दांड्याचा, आणि त्यांनी माझ्या डोक्यात इथं पाठीमागं वार केला. तिथं मला 6-7-8 टाके पडले. आणि तो दुसरा जो होता त्यांनी पाठीमागून एक दगड मारला.
मी तिथं गंभीर जखमी झालो. ॲम्ब्युलन्सला मित्राला फोन केला, कुठे हॉस्पिटल येऊन ॲम्ब्युलन्समध्ये येऊन ॲडमिट झालो. तर मला एवढीच प्रशासनाला विनंती, मी गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यातून जो काय त्यांनी मला मारहाण केली याची त्यांना कठोर कारवाई करून त्यांना अटक व्हावी अशी माझी इच्छा आहे. तर त्यांनी सुरुवात केली मारायला आणि दमदाटे करायला. आईला आणि मावशीलाही त्यांनी धक्काबुक्की केलेली, शिवेगाळ केलेली.
7:15 वाजता, 7:30 वाजता एक स्कॉर्पिओ गाडी, कारण माझ्या सहकार्याने सांगितलं, मी पेट्रोल होतो, तो डिझेल होता. त्यानंतर 7:15 वाजता एक गाडी डिझेल टाकून गेली आणि फोनपेचं ट्रान्झॅक्शन मारून गेली,
कॅमेरा फिरवा.
असं माझ्या सहकार्याने मला सांगितलं. आणि भांडणं झाल्यानंतर ते तिने सांगितलं. त्यानंतर ती गाडी गेली व 11:30 वाजता पुन्हा ती पंपावर आली. होते म्हणे आमचे पैसे डबल आले तुम्हाला. माझा सहकारी त्यांना म्हणाला, म्हणजे मी थोडा टॉयलेटमध्ये गेलो असताना त्यांच्या भांडणं चालू झाली, कशावरून चालू झाली म्हणून मी बाहेर आलो. मी जेव्हा पाहिलं तर त्यांची सोडासाडी करायला गेलो. मग त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की असे याच्यावरून ते म्हणून ते माझे सहकारी म्हणजे चेक करतो आणि तुम्हाला देतो पाण्यात. पण तो माणूस काय मनस्थितीत नव्हता, तिने लगेच त्याच्यावर हल्ला केला, म्हणून मी त्याला वाचवायला गेलो. त्यांनी त्याला सोडून मला ते दोन लेडीज होत्या त्यांच्या संग, त्यांनी मला धरले व माझे हातबीत धरल्यानंतर माझ्यावर प्राणघातक हल्ला करायला लागला. माझ्या हल्ला या मी भयभीत झालो. मला माझ्या जीवावर ते प्राणघातक हल्ला करायला निघाला. मला गुप्तांगावर माझ्या लाथा मारल्या, मला मग तोंडावर दातावर बुक्क्या त्या ग्रस्ताने मारल्या. मी भयभीत, मला काही कळेना, लेडीज असल्यामुळे मी त्यांना काही करू शकलो नाही. व त्या माणसाने माझा इतका माझा जीव जाईल असं माझ्यावर हल्ला केला त्यांनी. व मला मी त्याच्यावर असं बचाव करण्यासाठी असं करायला गेलो तर तिने माझ्या तोंडाला माझा हात उजवा हाताचा जे बोट आहे त्याला चावा घेतला व कट केली. व मी भयभीत झाले, मला हल्ले व मला काही समजेना. व मग माझ्या सहकार्याने आलो. मग पुढं काय झालं हे मला कळलं. माझ्या खिशात पैसे बिशे होते ते कुठं गायब झाले हे कळलं नाही मला.
मारायला कोणी सुरुवात केली पहिली?
माराय त्याच असे माझा ग्रह हिने सुरुवात केली. तो यादव नावाचा असा व्यक्ती होता वाटतं.
कोण तुमचा? हा, नाही नाही, मारायला कोणी सुरुवात केली? तुमचा जोडीदार होता का?
नाही, माझा जोडीदार नव्हता, त्याला मारायला लागला होता म्हणून मी सहकार्य कशासाठी काय झालं, कशा वाचवण्यासाठी गेलो बा, काय झालं कशासाठी झालं.
अच्छा, त्यांनी मारायला सुरुवात केली का तुमच्या मित्रांनी मारायला सुरुवात केली? मला हे बरं.
नाही, तिने मारायला सुरुवात केली. पोरं कोणी मारलं? हा,
हां, तो कोण आहे तुमचा जोडीदाराचं नाव काय?
प्रमोद कुलकर्णी, तो माझ्या वडगाव पानला असतो.
कुठं राहतो तो? अच्छा, तुमच्या जोडीदार राहतो पेट्रोल पंपासोबत.
हो, माझ्या ड्युटीत होता.
पोलीस ठाण्यामध्ये परस्पर विरोधी गुन्हे दाखल झाले असून पुढील तपास पोलीस करतायत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.